प्रेक्षक हो नमस्कार. Marathi All Update मध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. घरामध्ये आणा ही तीन मुळं, ऐश्वर्य संपन्न व्हाल. मित्रांनो, बरेच जण विचार करत असतात की आपल्याला एखादी लॉटरी लागावी किंवा मग असा काहीतरी चमत्कार व्हावा की एका रात्रीत आपली परिस्थिती बदलावी, आपल्याकडे जे नाही ते सारं काही यावं. मात्र बऱ्याचदा असा विचार जेव्हा आपण करतो तो केवळ स्वप्नातच. पण मित्रांनो, आज वनस्पती शास्त्रातला एक असा उपाय, एक असा तोडगा आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की तुमचे हे स्वप्नवत विचार प्रत्यक्षात या तोडग्यामुळे येऊ शकतील. तर अत्यंत साधा उपाय आहे. वनस्पती शास्त्रामध्ये आपल्याला काही तोडगे सांगितले गेले आहेत जे अर्थविषयीचे आहेत, पैशांविषयीचे, संपत्तीविषयीचे आहेत. तर तेच आपण आज पाहणार आहोत, ज्यामुळं एका रात्रीत तुम्हाला तुमचं भविष्य बदलता येईल. तर तीन झाडं किंवा तीन झाडांची मुळं तुम्हाला घरामध्ये आणायची आहेत, ज्यामुळं तुम्हाला तुमच्या आर्थिक विवंचनेतून मुक्ती मिळणार आहे. चला तर मग पाहूयात ती कोणती तीन मुळं आहेत. मात्र त्यापूर्वी अजूनही तुम्ही Marathi All Update या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वात आधी Marathi All Update या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. तर मित्रांनो, पहिलं जे झाड आहे ज्याचं मूळ तुम्हाला घरी आणायचंय ते आहे पारिजातक. पारिजातक झाड हे कायम सुगंध देणारं आणि सुंदर फुलं असणारं आहे. पारिजातकाचं झाड घरासमोर असणं अत्यंत शुभ मानलं जातं. त्याचबरोबर जर पारिजातकाच्या झाडाची मुळं तुम्ही घरी आणलीत आणि त्यांची पूजा केलीत तर तुमच्या ज्या काही आर्थिक अडचणी आहेत त्या दूर होतात. मंगळवारच्या दिवशी पारिजातकाच्या झाडाखाली तुम्ही तुपाचा दिवा लावला तर तुमची इच्छित मनोकामना पूर्ण होते. आणि दुसरं झाड आहे ते म्हणजे उंबर. असं म्हणतात की उंबराच्या झाडावरती नरसिंह लक्ष्मीचा वास असतो आणि अत्यंत खरं देखील आहे. नरसिंह आणि लक्ष्मी या दोघांच्या वरदानामुळेच उंबराच्या झाडाला इतरांचं दुःख शमवण्याचं वरदान आहे. त्यामुळे जर शुक्रवारच्या दिवशी उंबराच्या झाडाखाली तुम्ही तुपाचा दिवा लावलात तर जी काही इच्छा तुमच्या मनात आहे ती पूर्ण होते. त्याचबरोबर सुख, संपत्ती, ऐश्वर, समाधान यांची कमतरता कधीही तुमच्या घरात राहत नाही. त्याचबरोबर या झाडाची मुळं जर तुम्ही घरात आणून त्यांची पूजा केली तर तुमची इच्छित अर्थप्राप्तीची इच्छा पूर्ण होते. तिसरं झाड आहे ते म्हणजे बेलाचं झाड. बेलाच्या झाडाला भगवान शिवशंकरांचं वरदान आहे. बेलाची पानं शिवशंभूंना अत्यंत प्रिय आहेत. त्यामुळे या झाडाची मुळं जर तुम्ही घरी आणून त्यांची पूजा केली तर तुम्हाला देखील एका रात्रीत तुमची आर्थिक परिस्थिती बदललेली पाहायला मिळेल. तेव्हा आजच्या भागामध्ये सांगितलेली तीन ही झाडांची मुळं अवश्य घरी आणा आणि बदल तुम्हाला दिसेल.